आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत.
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत. जय भीम, जय संविधान.
जय भीम, जय संविधान.
आम्हाला महिलांना बोलण्यासाठी अधिकार MS मराठीने दिल्याबद्दल MS मराठीचा हार्दिक अभिनंदन. आपण समाजात एकजुटीनं राहायला पाहिजे, जातीभेद न करता राहायला पाहिजे.
नमस्कार, MS मराठीमध्ये मी संजीवनी आरबोळे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आपण सर्वजण मिळून उत्साहात साजरी करत आहोत. कशी मोजू उंची तुझ्या कर्तृत्वाची, तू देवही नव्हतास, तू देवदूतही नव्हतास, तू माणसाला माणुसकी शिकवणारा महामानव होतास. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रथमतः मी अभिवादन करते व विनम्र अभिवादन करते. आज भीमजयंती साजरी करण्यासाठी आपल्या अनेक असंख्य अशा सख्या इथे उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत की भीमजयंती व त्यांचे विचार व त्यांची जयंती नाचून किंवा वाचून कशी साजरी केली पाहिजे. आजच्या आपल्या या उपस्थित असणाऱ्या स्त्री शक्ती महिला मंडळाच्या अध्यक्षा आदरणीय शिलाताई पाटील यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत थोडंसं व्यक्त करावं.
आज भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आपण साजरी करत आहोत आणि ती साजरी करत असताना माझं स्त्री शक्ती महिला मंडळासह मी आधी त्यांचं प्रथमतः अभिवादन करते. पण ती जयंती साजरी करत असताना की प्रत्येकानं प्रत्येक जयंतीला काहीतरी स्वतः तरी असं ठरवावं की मी समाजासाठी काहीतरी करेन आणि त्यांचे विचार आज इथं आपण घेतोय आणि जयंती साजरी मोठ्या प्रमाणात करतो, पण त्यांच्या विचाराप्रमाणे आपण नाही म्हणलं तरी तसं वागत नाही. तर प्रत्येकाने त्यांचे विचार आणि कुठलाही धर्म असो, फक्त कुठल्याही मानवाचे आपण विचार घेतले पाहिजेत आणि कुठलाही आपण काम करत असताना कुठल्याही धर्माचा विचार न करता ज्या मोठ्या महामानवांचे जे विचार आहेत ते प्रत्येकापर्यंत पोहोचले जावे याची प्रत्येकाने काळजी घ्यावी. आणि त्या जयंतीने आपण त्यांचं अभिवादन करतो, त्यांना हार घालतो, त्यांना नमस्कार करतो, पण त्यांना असं वाटतं की माझी जयंती साजरी करतात, पण माझ्या जयंती साजरी करण्याबरोबर त्यांनी जर माझे विचार चांगले घेतले तर देश आपला हा अतिशय सुसज्ज आणि व्यवस्थित चालेल असं मला या जयंतीनिमित्त सांगावंसं वाटतं. आणि प्रत्येकाने घराघरात आज आंबेडकर जयंती साजरी केली, पण प्रत्येकाने घराघरात असं करावं की प्रत्येकांच्या घराघरात माझे आज आंबेडकरांचे विचार व्हावे, आंबेडकर माझ्या घरात जन्माला यावे आणि आंबेडकरांसारखं माझ्या मुलांनी वागावं, असं प्रत्येक मातेने आज आपण मोठ्या संख्येने इथं आपण आंबेडकर जयंती साजरी करण्याकरता किंवा त्यांना अभिवादन करण्याकरता इथं आलो, पण अभिवादन करत असताना त्यांच्या विचाराचीही धारणा बरोबर घेऊन जावी आणि प्रत्येक स्त्रीने त्यांची विचाराची धारणा घ्यावी. शिक्षण प्रत्येक घरात जर एक विद्यार्थी घडला तर ते खरंच बाबासाहेब आंबेडकर होतील आणि त्यांचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचतील असं मला वाटतं. पण समाजात सध्या तसं न चालता फक्त जयंती मोठ्या साजरी कशी करायची, तुझी मोठी साजरी होती का माझी मोठी साजरी होती, ह्यामध्ये आपला देश असा गुरफटत चालला आहे. तर तसं न करता तुझे विचार तुझ्या गल्लीत माझी लोकं चांगली तयार होतील का माझ्या गल्लीत लोकं चांगली तयार होतील असा विचार करावा असं मी आज या जयंतीनिमित्त सांगते. आणि परत एकदा बाबासाहेबांना माझ्या स्त्री शक्ती महिला मंडळातर्फे डबल अभिवादन करते, अभिवादन करते, अभिवादन करते.
विठ्ठलराव शिंदे कला महाविद्यालयाच्या प्राध्यापक गोळवे मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
धन्यवाद संजीवनी आणि MS न्यूजचं पण खूप खूप धन्यवाद. आज 134वी जयंती आहे बाबासाहेब आंबेडकरांची आणि त्यानिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करते प्रथमतः. तर संविधान आणि संविधानाचं जे फार मोठं असं गिफ्ट आपल्याला मिळालेलं आहे तर ते फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं आहे, आपल्या राष्ट्राला दिलेलं आहे. आणि एक गोष्ट म्हणजे या संविधानामुळं आपल्याला स्वातंत्र्य, समता, बंधुता, एकात्मता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे धर्मनिरपेक्षता. तर ही जी गोष्ट आहे, न्याय, ही जी गोष्ट आहे, तर ह्या सर्व ज्या संकल्पना आपल्याला मिळालेल्या आहेत, हक्क आपल्याला मिळालेले आहेत, तर ते फक्त आणि फक्त आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळालेले आहेत. तर आपल्या समाजामध्ये आपण राहत असताना एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे संविधानाने जे आपल्याला हक्क दिलेले आहेत ते आपण बजावतच असतो, पण त्याचबरोबर काही जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या आपण अतिशय शांतताप्रिय मार्गाने पार पाडणे खूप गरजेचे आहे. त्यामध्ये विशेषतः न्यायमार्गाने चालणे आणि धर्मनिरपेक्षतेचे पालन करणे, त्याचप्रमाणे समतेचे पालन करणे. समतेमुळे आज स्त्री किंवा पुरुष किंवा आपण असं म्हणू की एक शैक्षणिक समता आपल्यामध्ये निर्माण झालेली आहे समाजामध्ये आणि त्याचबरोबर एक प्रगतीची वाटचाल या हक्कांमुळे आपल्याला मिळालेली आहे, आपल्या समाजाला मिळालेली आहे. तर आपण या महामानवाचे खूप खूप आभार मानले पाहिजेत आजच्या दिवशी आणि अतिशय शांतताप्रिय मार्गाने त्यांची जयंती साजरी व्हावी या समाजामध्ये, हाच माझा एक यामागे बोलण्याचा उद्देश आहे आणि हाच एक हेतू आहे. तर MS न्यूजनी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानते. खूप धन्यवाद.
याच मुद्द्यावर मला तुम्हाला एक प्रश्न असा विचारावासा वाटतो. आज आपण बहुजन समाजामध्ये जयंती साजरी करत आहोत. प्रत्येकजण आपापल्या सोयीनुसार विचारसरणी प्रत्येकाची वेगवेगळी आहे, पण याच मुद्द्यावर तुम्ही तरुण पिढीला आजच्या काय संदेश द्याल की ही जयंती महापुरुषांची नाचून साजरी करावी की वाचून साजरी करावी?
मला असं वाटतं की मी आत्ताच सांगितलं त्याप्रमाणे अतिशय शांतताप्रिय मार्गाने आपण जयंती साजरी केली पाहिजे. उहापोह करू नये. धर्मनिरपेक्षता ही जी त्यांनी आपल्याला एक छान असा हक्क आपल्या समाजाला किंवा राष्ट्राला दिलेला आहे तो आपण पाळला पाहिजे, तो हक्क गाजवला पाहिजे आणि कुठल्याही पद्धतीने समाजामध्ये तेढ निर्माण होईल किंवा कुठल्याही प्रकारचा वाद निर्माण होईल, माणूस मानव ही एकच जात ही गोष्ट लक्षात ठेवून आपण समाजामध्ये वागलं पाहिजे. आणि बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण अतिशय शांतताप्रिय मार्गाने साजरी केली ही फार मोठी वंदना त्यांना प्राप्त होईल असं मला वाटतं.
नक्कीच. यानंतर मला विचारावं असं वाटतं की ताईंनाच मी प्रश्न विचारेन. आज समाजामध्ये आपण बघतो आहोत की जाती धर्माचं तेढ एक निर्माण आणि जाती धर्माचं वारं वाहत असताना ते महापुरुषांनी, महापुरुष हे थोर महापुरुष वेगवेगळ्या जाती धर्माचे होते, पण त्यांचे विचार एकच होते. मग त्या विचारांनी विचार करून आपण चाललं पाहिजे की जाती धर्मानुसार वागलं पाहिजे, याबद्दल तुम्ही काय बोलाल?
तर मला असं वाटतं की जे महामानव पुरुषांनी वाचनासाठी जे लिखाण करून ठेवलेलं आहे ते जर प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी वाचन केलं तर फार मोठ्या प्रमाणात ते चांगलं चालेल. आणि त्यांनी जर प्रत्येक महापुरुषाची जर पुस्तकं वाचली तर प्रत्येक पुस्तकामध्ये असं लिहिलेलं आहे की कुठंही जाती धर्म नाही. आणि त्यांचं जर ह्या पिढीनं वाचन केलं, सध्याच्या पिढीला वाचन कमी पडतं, जर ह्या लोकांनी वाचन जर केलं तर हा प्रश्न निर्माणच नाही होणार.
एकात्मतेचा संदेश पण आपल्याला त्यांनी दिलेला होता, तो पण हक्क आपल्याला संविधानाने दिलेला आहे. संविधान तयार करणारे महामानव आज बाबासाहेब आंबेडकर, त्यांच्यामुळेच आपल्याला एकात्मतेचा संदेश मिळालेला आहे. तर एकात्मतेचा जो आपल्याला अधिकार दिलेला आहे त्या एकात्मतेने आपण राहणं गरजेचं आहे असं मला इथे वाटते.
आदरणीय बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न पुरस्कार पहिल्यांदा बाबासाहेबांना मिळाला. त्याप्रमाणे आपण सगळ्यांनी सद्विचार घेतले पाहिजे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी एवढ्या कष्टातनं शिकूनसुद्धा आपल्याला महामानवाने एवढं आत्तापर्यंत जी काय त्यागातनं कष्टातनं जी काय शिकवण दिलेली आहे त्याचा आपण सगळ्यांनी चांगल्या प्रकारचे चांगल्या बुद्धीने सद्विकास सद्विचार सद्बुद्धी या प्रकारचे सगळे विचार करणे हे महत्त्वाचे आहे असं मला वाटतं.
MS Marathi आणि नाथाभाऊचं आज 134 बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. त्याबद्दल आम्हाला महिलांना बोलण्यासाठी अधिकार MS मराठीने दिल्याबद्दल MS मराठीचा हार्दिक अभिनंदन. आपल्याला बाबासाहेबांनी स्त्रियांसाठी कायदे लिहून ठेवलेत. कामगार ह्याच्यातनं पेन्शन दिवस ठेवला आणि महिलांसाठी रविवारची सुट्टी एक जाहीर केली सरकारी कामातून. मला एवढं सांगायचं होतं, आपण समाजात एकजुटीनं राहायला पाहिजे, जातीभेद न करता राहायला पाहिजे. आपण जसं आपल्या घरात छत्रपती शिवाजी महाराजांचा ग्रंथ ठेवतो, सावित्रीबाई फुलांचे पुस्तकं वाचतो, श्यामची आई हे पुस्तक वाचतो, तसंच आपण गीता आपण ठेवतो, ज्ञानेश्वरी ठेवतो, तसंच आपल्या प्रत्येक समाजातील प्रत्येक जातीतील लोकांनी संविधान घरात ठेवून वाचन करणे ही आताची काळाची गरज आहे. आणि जातीभेद न पाळता समाजात एकजुटीनं राहून बाबासाहेबांचे विचार अंमलात आणावी ही माझी नम्र विनंती आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. जय रमाई, जय भीमा. आज बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती निमित्त माझा त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन.
हा बाबासाहेबच्या 134वा जयंती निमित्त मी अभिवादन करते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. जय भीम, जय रमाई, जय भीम, जय रमाई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. जय भीम, जय रमाई.